नमस्कार. परवाचा व्हिडिओ बऱ्याच जणांना आवडला. भूत, भविष्य, वर्तमान. काल रात्री मला 9:15 वाजता फोन आला. तर फोन घेतल्यानंतर मी विचारलं कोण बोलतंय. ते म्हणले की तुमचे सर तुमच्याशी बोलणार आहेत. आता माझे सर माझ्याशी बोलणारे म्हटल्यानंतर म्हटलं वय किती आता तुमचं? ते म्हणले बोला तुम्ही त्यांच्याशी. मी फोन घेतला आणि म्हटलं नमस्कार सर. ते म्हटले अरे खूप छान बोलतोस की तू, बरंच काही गोष्टी सांगतोस, पण म्हणे माझं वय आता 92 झालंय, आता ह्या वयात मी काय भविष्य बघायचं आणि काय करायचं? म्हटलं 92 वर्षापर्यंत मी भविष्य बघितलं तसं, आता अजून पुढे किती जगायचं आहे तुम्हाला? म्हटलं तो आहे जगवेल. म्हटलं मी एक काम करा, म्हटलं पुढच्या आठवड्यापासून माझा एक नवीन प्रोजेक्ट सुरू होतोय, चला तिकडे माझ्याबरोबर, तुम्ही खुर्चीत बसा, मी काम करीन, आणि पुन्हा तुम्ही मला अजून काही शिकवा जे तुम्हाला शिकवता आलं नाही. ते म्हटलं अरे काय करणार, आजकालची मुलं आहेत, ती एक म्हण आहे जुन्या लोकांनी करून ठेवली आहे. जुन्या लोकांनी ज्या म्हणी केल्या ना त्या सगळ्या तंतोतंत बरोबर आहे. पण म्हणे आता काय बोलणार कोणाला, शिकवायला जाणार कोणाला, समजावणार कोणाला? आता माझ्याकडे कोणी येत नाही, विचारायला सुद्धा कोणी येत नाही, विद्यार्थी पण कोणी येत नाही. पण तुला मी यूट्यूबवर बघितलं, अजूनही दिसतं मला, पण Deepak Joshi म्हणल्यानंतर मला लक्षात आलं की बहुतेक तो तूच असावास. म्हणून माझ्या मुलाला म्हणलं की फोन करेन त्याला. मग तो फोन शोधला, झालं सगळं, मग त्याने मला फोन केला, बोललो. मग आज त्यांना भेटून आलो. भेटून आल्यानंतर त्यांना खूप छान वाटलं एकदम.
मग अनेक विषयांवर ती चर्चा झाल्या खूप. मला म्हणले, भरत भरपूर वाचलेस की तू? म्हणलं हो सर, खूप वाचले मी, वाचन केलं आहे, प्रोजेक्ट केला आहे म्हणलं मोठा. ते म्हणले असंच असतं आहे, तुझ्या वेळेला माझ्याकडे जवळजवळ 500 विद्यार्थी यायचे, त्यातले तुम्ही तिघच सक्सेस झालात, एक तू आणि अजून दोन माझे मित्र आहेत ते, बाकी सगळे तसेच आहेत, नोकऱ्या करतात, अजून काही रखडत चाललेत, पण मला ओळखच देत नाहीत कोण, किंवा माझ्याकडे कोणी येत पण नाही आता. मला खूप वाईट वाटलं की ज्या गुरुने आपल्याला ज्ञान दिलं, मी विसरलो होतो, पण त्यांचा फोन आल्यानंतर मला जाणीव झाली की नाही, मी त्याची आठवण नेहमी काढत असतो, पण आता त्यांनी फोन केला तर आपण जायला पाहिजे. आणि मी गेलो सकाळी. मग त्यांना म्हटलं मी माझा प्रोजेक्ट चालू होते पुढच्या आठवड्यापासून नवीन एक मोठा, त्याच्यामध्ये तुम्ही चला, झाडांचाच प्रोजेक्ट करतोय म्हणलं मी, तुम्ही चला म्हणलं माझ्याबरोबर. तर ते म्हणले ठीक आहे, जसं जमेल तसं बरं आहे. म्हणलं मग सर अजून कोण कोण येतं तुमच्याकडे? त्याला काही नाही, ज्ञान वाटू नको कोणाला, ज्याला त्यातलं कळतं त्यालाच तू ज्ञान दे, नाहीतर आजकाल सगळं रेडी मिळतं, डोकं वापरायलाच लागत नाही. आपल्या वेळेला कसं डोकं वापरायला लागायचं, आता डोकंच वापरायला लागत नाही लोकांना. ते म्हणतात ना, गाढवापुढे वाचली गीता कालचा कोण बरा होता, किंवा गाढवाला मुळाची चौक आहे. आता हे कळत नाही, आता पोरांना सगळं रेडी मिळतं, पटापट पटापट पटापट. पण भविष्य काय, तर भविष्य काय? तर मंडळी मला असं म्हणायचं याच्यामध्ये की जे काही कराल ते खूप प्रामाणिकपणे करा, शेवटपर्यंत न्या. म्हणजे आज सरांनी मला बोललं तर मला इतकं वाईट वाटलं, घरी आल्यावर खूप रडलो मी की सर ह्या वयात सुद्धा, 92 वर्ष वयात सुद्धा म्हणतात की तुला मी अजून काही शिकू शकतो, मी अजून त्यांच्याकडे ज्ञान आहे, ते देणार आहेत मला, माझ्यावर जेव्हा ते प्रोजेक्टमध्ये काम करतील तेव्हा बघूया काय होतं ते. मग त्यांनी मला वास्तूबद्दल विचारलं की वास्तूचं तुला ज्ञान काही आहे का? म्हणलं आहे ना सर, वास्तूचं पण ज्ञान मला आहे, थोडं आहे, म्हणजे अगदी फारच मोठं नाही आहे, जेवढं माझ्या गुरुने शिकवलं तेवढं आहे. घरातले कोपरे जे असतात, कोपरे, त्या कोपऱ्यांमध्ये आपण कॉट ठेवतो, कॉट, त्याच्यावर लोक झोपतात. दोन भिंतींचे करंट्स एकमेकांना जेव्हा लागतात तेव्हा प्रॉब्लेम्स क्रिएट व्हायला लागतात, कारण बीम एकच असतो आणि दोन्हीकडनं त्याला कनेक्शन जोडलं जातं. त्या कोपऱ्यामध्ये मग दिशा कुठलीही असू दे, कोपरा ह्या प्रकारामध्ये झोपायचं नाही.
मला म्हणले करेक्ट, मी जोपर्यंत कोपऱ्यात झोपत होतो तोपर्यंत आजारपणे काढली, मी कोपरा सोडला आणि असा मध्ये आलो आणि आजारपण गेलं माझं. म्हणलं सर हे आपल्याकडे ज्ञान होतं आहे, फक्त त्याचा उपयोग कसा करायचा ते महत्त्वाचं आहे. मग त्यांनी अथर्ववेदाबद्दल मला विचारलं. अथर्ववेद मला म्हटलं सर मला पूर्ण माहिती आहे अथर्ववेद. कसं काय? म्हटलं अभ्यास केला सर. मग म्हणे सांग ना, मग आता तू म्हणतोस की मी आजारी आहे, तुझं असं चालू आहे, तसं तसं चालू आहे, तू काय करतोस का? म्हटलं सर पूर्वी एकदा मी अथर्ववेद वाचताना त्यातले काही श्लोक मी पाहिले होते, पण मी एवढा सिरियसली विचार नव्हता केला. परवाच्या दिवशी कोणीतरी मला ती आठवण करून दिली. कोणीतरी म्हणजे आमच्याच ग्रुपमधले एका बाई आहेत, त्यांनी आठवण करून दिली मला आणि त्यांनी ते मला पाठवलं. पाठवल्यावर मला सगळं पूर्वीचं लक्षात आलं की आपण अथर्ववेद वाचताना त्याचा शब्दाचा शब्दशः अर्थ घेतला होता आणि त्यावेळेला मला असं वाटलं होतं की असं मला काही होणार नाही आहे, पण आता त्याचा उपयोग मला ते करावा लागणार आहे आणि उपयोग करून घेणार आहे. मला असं म्हणायचं आहे की ह्या सगळ्या ज्ञानाचा तुम्हाला जास्तीत जास्त उपयोग होतो, पण काही काम करताना जिद्द पाहिजे. आज सरांकडनं 92 वर्षाचे झालेत, काठी घेऊन हातात चालतात, पण जिद्द अजून त्यांची तशी की त्यांना शिकवायचे. आता मी त्यांना परत विद्यार्थी भेटलोय आणि ते मला परत शिकवणार आहेत. अजून काही त्यांच्याकडे शिल्लक राहिलं आणि ते मी घेणार आहे. हे जे नातं आहे ना, हे गुरु शिष्याचं नातं, अतूट नातं, यालाच खरी किंमत आहे. बाकी सगळा आनंद आहे. तर वास्तूचं मी सांगितलं तसं कोपरा लक्षात ठेवा. भारत दक्षिण उत्तर आहे आपला, त्यामुळे फारसं वास्तूमध्ये भानगडीत पडू नका. पण घरामधल्या कॉट, घरातली टेबलं अभ्यासाची किंवा घर कोपऱ्यामध्ये बसण्याच्या खुर्च्या या शक्यतो दोन कोपऱ्यात टेकून ठेवून त्यात बसू नका. तुम्हाला नक्की फायदा झाला पाहिजे, नक्की होईल. करून तर बघायला काय हरकत आहे. असे अनेक उपाय घरामध्ये आहेत. आता हे सर भेटले म्हणून आजचा मी खरा हा व्हिडिओ केला आणि वास्तूबद्दल पण थोडंसं सांगितलं, त्यांनी विचारलं म्हणून सांगितलं मी. गुरु शिष्याच्या नात्याबद्दल पण मला आज फारच मोठा आनंद झाला की माझे एवढे जुन्या काळातले गुरूंनी मला फोन केला आणि मला त्याचं कौतुक भयंकर वाटलं.
आता सरांना मी घेऊन माझ्या त्या नवीन प्रोजेक्टवर जाणार आहे मी. बघूया कधी योग येतो ते. चला तर मंडळी, आता आपण पुढचा एक विषय घेऊ चांगला, ज्याचा फायदा तुम्हाला सर्वांनाच होणार आहे. एक वेगळा विषय आहे. एकांनी मला खूप छान प्रश्न विचारले, सांगणार आहे. करताना जिद्दीने करा, विश्वास ठेवून करा, जे काय कराल ते छान आणि मनापासून करा तर तुम्हाला यश आहे. आज सरांना भेटून खूप छान वाटलं. जुन्या लोकांना, जे पूर्वीचे होते जुने, त्यातले अजून काही दोघं जण येऊन गेले माझ्याकडे, मलाही छान वाटलं. ती दोस्ती आहे अजून आमची आणि अशीच राहणार आहे. त्यात फसवाफसवी काही नाही, विश्वास आहे एकमेकांवर असणार. तर चला मंडळी, भेटूया एक नवीन आणखी विषय घेऊन पुढच्या वेळेला. तो तुमच्या फायद्याचा असणार आहे. तोपर्यंत सर्वांना.